नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat News मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी. पंचायत समिती समोर या ठिकाणी महाराष्ट्र ग्राम महाराष्ट्र राज्य ग्रामीण ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेकडून या ठिकाणी कर्मचाऱ्याचं बंद आंदोलन आज दुसरा दिवस आहे आणि सरकारने याची काही दखल घेतली का या संदर्भात जाणून घेऊ. या संघटनेचे अध्यक्ष वानखेडे सर हे आपली माहिती देतील.
आजचा हा आमचा कामबंद आंदोलनाचा दुसरा दिवस आणि काल जे माझे सर्व ग्रामपंचायत कर्मचारी पूर्ण खेड्यापाड्यातील पूर्ण तालुक्यातील एकशे चौतीस ग्रामपंचायतीतील सर्व ग- कर्मचारी कालसुद्धा इथे हजर होते आणि आजही मोठ्या संख्येने तुम्ही पाहत आता आहात इथं हजर आहेत. आमची एकदम रास्त मागणी आहे अशा म्हणजे आणि त्या रास्त मागण्या ह्या मान्य झाल्याच पाहिजे. यासाठी आज आम्ही आणखी दोन दिवस म्हणजे एकूण चार दिवस इथं कामबंद आंदोलन करण्याचे इथं ठरवलेले आहे. आणि त्या मागण्या जसं की वसुलीची अट, प कोणत्याही कर्मचाऱ्याला वसुलीची अट लागू नसते, परंतु आम्हा ग्रामपंचायत कर्मचाऱ्यासाठी जी शासनाने वसुलीची अट हे ठेवलेली आहे ती अट रद्द करून आम्हा सगळ्यांना समान शंभर टक्के वेतन भेटलं पाहिजे, ही आमची सर्वात महत्त्वाची मागणी आहे. आणि त्यामध्ये दुसरी मागणी जी आहे की एकसष्ट टक्के एकसष्ट कलम, ही कलम अशी जाचक कलम आहे की ती सुद्धा कलम एकदम नाहीशी झाली पाहिजे, म्हणजे कलम ते ठेवली नाही पाहिजे. आणि बाकी राहणीमान भत्ता, भविष्य निर्वाह निधी आणि जो आमचं एकवीस महिन्याचं एरियस आहे, एकोणीस महिन्यापासून आमचं राहिलेलं एरियस आहे ते सुद्धा आणखी मिळाले मिळालेलं नाही, तेही आम्हाला मिळालं पाहिजे. अशा बऱ्याच आमच्या जिव्हाळ्याच्या समस्या त्या घेऊन आम्ही आज पंचायत समिती येथे आज आमचा दुसरा दिवस आहे आणि आम्ही सर्व ग्रामपंचायत कर्मचारी त्या मान्य व्हासाठी प्रयत्न करत आहोत. आणि बऱ्याच आम्हाला स जे ग्रामसेवक संघटना आहे, सरपंच संघटना आहे, यांच्याकडून सुद्धा आम्हाला पाठिंबा लाभत आहे. त्याच्यामुळं मी त्यांचं अभिनंदन करतो आणि असंच आणखी दोन दिवस आमचं हे कामबंद आंदोलन असंच चालू राहील असं मी सांगतो.
धन्यवाद. व तसेच या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे या ठिकाणी पाटील सर आलेले आहेत आणि त्यांचा पाठिंबा या ठिकाणी दर्शवित आहेत. तर जाणून घेऊ त्यांच्याकडून आपली माहिती.
आज महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी संघटना यांनी काम बंद आंदोलन सुरू केलेलं आहे. मी माझ्या पक्षाकडून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना तालुका प्रमुख या नात्याने मी आज माझ्या पक्षाचा पूर्ण पाठिंबा त्यांना जाहीर करतो आणि वेळ पडल्यास कर्मचारी संघटनेसाठी मी रस्त्यावर सुद्धा आमची संघटना घेऊन या कर्मचाऱ्यांच्या मागणं पूर्ण करण्यासाठी रस्त्यावर उतरू, एवढं मी यांच्यासोबत सांगून यांना धन्यवाद देतो.
या ठिकाणी शिवसेनेचे तालुका प्रमुख यांनी आमच्या ज्या कालपासून या ठिकाणी मागण्या होत्या त्या मागण्याच्या पाठिंब्यासाठी या ठिकाणी त्यांनी उपस्थित राहिलं, त्याबद्दल पाटील साहेबांच्या ठिकाणी आमच्या संघटनेच्या वतीने आभार मानतो आणि या ठिकाणी आम्ही अशी एक घोषणा करतो, ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचा, ग्रामपंचायत कर्मचारी संघटनेचा शासनाकडे मान मागितलेल्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे. शा शासनाकडील मागितलेल्या मागण्या झाल्याच पाहिजे. ग्रामपंचायत संघटनेचा, ग्रामपंचायत संघटनेचा.
धन्यवाद सर.
आपल्या मागण्या, आपल्या मागण्या, मागण्या आपल्या हक्काच्या, मागण्या मागण्या आपल्या हक्काच्या, मागण्या आपल्या.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.